मिरवणुकींमध्ये आणि सोशल मीडियावर मी शिवकन्या म्हणून बोलताना तुम्ही अनेक मुलींना बघितलं असेल, पण महाराजांना खरोखर सहा मुली होत्या हे फारच कमी लोकांना माहीत असेल, कारण त्यांच्याबद्दल इतिहासात खूपच कमी सांगितले गेले आहे. आणि चित्रपटे आणि नाटकांमध्येही महाराजांचा इतिहास सांगताना छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती रामराजे यांचीच माहिती दिली जाते. तर याबद्दल मित्रांनो सविस्तर जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि मिस्टेरियस व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकताच आपल्या प्रत्येकाच्या मनात एक शूरवीर, गोरगरिबांचं रक्षण करणारा प्रतापी राजा असं दृश्य आपल्या नजरेसमोर येतं. पण महाराजांच्या या प्रतापी आणि न्यायनिष्ठ कठोर स्वभावामागे एका बापाचं काळीजसुद्धा होतं, जे आपल्या मुलांवर अपार प्रेम करायचं. आपल्याला हे तर माहीतच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना आठ पत्नी होत्या. त्या म्हणजे सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, लक्ष्मीबाई विचारे, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिर्के, गुणवंतीबाई इंगळे आणि सकवारबाई गायकवाड. आणि या पत्नींकडून त्यांना मुलांसोबत सहा मुलीसुद्धा होत्या. त्यांचं नाव सखूबाई, रानूबाई, अंबिकाबाई, दीपाबाई, राजकुंवरबाई आणि कमळाबाई. महाराजांनी आठ विवाह करण्यामागेही स्वराज्य विस्ताराचं धोरण होतं. स्वराज्याचा विस्तार व्हावा म्हणून मासाहेब जिजाऊंनी अनेक जागीरदारांना आणि संस्थानिकांना स्वराज्यात सामील होण्यास विनंती केली. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी संबंध होईल तरच स्वराज्यात सामील होऊ असा हट्ट त्यावेळेसच्या काही घराण्यांनी धरला. त्यामुळे मासाहेबांनी त्यांच्या अटी मान्य केल्या आणि हिंदवी स्वराज्य मजबूत करण्यासाठी महाराजांना हे विवाह करायला राजी केलं. निंबाळकर, मोहिते, पालकर अशा बलाढ्य घराण्यांचा पाठिंबा मिळवणे हा या स्वराज्य विस्ताराच्या धोरणाचा भाग होता. यामुळे अनेक भक्कम फौजदार या स्वराज्याच्या धोरणात सामील झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विवाहानंतर त्यांच्या पहिल्या पत्नी सईबाई निंबाळकर यांच्याकडून त्यांना चार मुलं होती, ज्यांच्यामध्ये सखुबाईंचा जन्म पहिला, ज्यामुळे महाराजांचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं. पुढे त्यांचा विवाह महादजी निंबाळकर यांच्याशी झाला. निंबाळकर हे फलटणच मोठं घराणं होतं आणि सईबाईंचं माहेरही. त्यामुळे सखुबाईंच्या लग्नानंतर निंबाळकर घराण्यांसोबतचे महाराजांचे संबंध अधिकच घट्ट झाले. याच्याबद्दल एक गोष्ट म्हणजे महादजी निंबाळकरांना सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांसोबतच पकडलं होतं आणि कैदेत ठेवलं होतं. नंतर महादजींना ग्वालियरच्या किल्ल्यात बंदी ठेवण्यात आलं आणि महादजींच्या मृत्यूनंतर सखुबाई सती गेल्या होत्या.
यानंतर महाराजांच्या दुसऱ्या कन्या रानूबाई या देखील सईबाई यांच्याच कन्या होत्या. यांचा विवाह लखुजी जाधवांच्या पणतूशी म्हणजेच अचलोजी जाधवांशी झाला. रानूबाईंचं शंभूराजेंवर जीवापाड प्रेम होतं, म्हणून त्यांनी शंभूराजेंना आईची कमी कधीच जाणवू दिली नाही. अचलोजींची साताऱ्यामधल्या भुईंजमध्ये जागिरी होती, म्हणून रानूबाई शेवटपर्यंत तिकडेच राहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांची तिसरी कन्या अंबिकाबाई याही सईबाई यांच्याच कन्या होत्या. त्यांचा विवाह साताऱ्याजवळील तळेगावचे हरजीराजे महाडिक यांच्याशी झाला. पुढे कर्नाटकात राहून हरजींनी स्वराज्याची सेवा केली. जिंजीचा किल्ला याच हरजींकडे होता, जो नंतर त्यांनी राजाराम महाराज यांच्याकडे सोपवला. सखुबाई, रानूबाई, अंबिकाबाई या तिघी छत्रपती संभाजी महाराजांच्या सख्या बहिणी होत्या. त्यानंतर महाराजांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई यांच्याकडून त्यांना दीपाबाई नावाची कन्या होती. ही राजाराम महाराजांची सख्खी बहीण होती. यांचं लग्न महाराजांचे सरदार विसाजी उर्फ विश्वासराव यांच्यासोबत झालं. त्याचबरोबर महाराजांना सगुणाबाई यांच्याकडून राजकुवर नावाची मुलगी होती. यांचं लग्न कोकणातल्या गणोजी शिर्केंसोबत झालं आणि गणोजी शिर्केंची सख्खी बहीण येसुबाई, ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या, आणि याच गणोजी शिर्केचा छत्रपती संभाजी महाराजांना पकडवून देण्यात हात होता, हे आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर महाराजांना त्यांच्या शेवटच्या आठव्या पत्नी सौकरबाई गायकवाड यांच्याकडून एक मुलगी होती, ज्यांचं नाव कमलाबाई. त्यांचं लग्न नेतोजी पालकरांचा मुलगा जानोजी पालकर यांच्यासोबत झालं. इतिहासात महाराजांच्या मुलींबाबत फार कमी लिहिल्यामुळे अधिकतर लोकांना याबद्दल माहितीही नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी त्यांच्या स्वराज्यातली प्रत्येक मुलगी ही आपल्या मुलीसारखीच होती. त्यामुळे मराठा इतिहास हा खूप गौरवशाली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आतासाठी नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.